नमस्कार, मी पल्लवी, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीरामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. आज आपण पाहणार आहोत वरईचे फायदे. उपवास म्हटल्यावर तुम्ही सगळ्यांनी वरईचा बेत केलाच असेल. भगरला काही ठिकाणी वरई असे देखील म्हटले जाते. हे एक पौष्टिक धान्य असून ते उपवासाच्या वेळी खाल्लं जातं. यात फायबर, प्रथिने, कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे पचनक्रिया सुधारते, वजन कमी होण्यास मदत होते, हाडे मजबूत होतात. भगरमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. अशा प्रकारे भगर खाण्याचे अनेक फायदे आहेत आणि आपण उपवासाला भगरीचा भात, वडा, थालपीठ, डोसा, खीर असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. मग तुम्ही काय बनवलं आहे ह्या आषाढीला मला कमेंटद्वारे जरूर कळवा. बाय.